नमस्कार मंडळी, तर आजपासून मार्गशीर्ष महिना चालू होत आहे. आजपासून मी तुमच्यासोबत भरपूर साऱ्या कलरफुल रांगोळीचे व्हिडिओ मी शेअर करणार आहे. खूप छान आणि प्रसन्नता वाटते मार्गशीर्ष महिन्यामध्ये दारासमोर रांगोळी असली की नेहमीच वाटतं, पण सणासुदीला आपण आवर्जून छान छान रांगोळ्या काढत असतो. इथे मी चांगला सर्कल येण्यासाठी इथं मी केक बेसचा उपयोग केला आणि गोल सर्कल तयार करून घेतले. त्यामध्ये मी हळदी कलर आणि पिवळा कलरचा शेड तयार करून घेतला आहे. इथं आपल्याला डबीचं झाकण घेतलं आहे छोट्या, तिथं स्वस्तिक तयार करून घ्यायची. आता जिथं आपण डबीचं झाकण ओढलं होतं, लाईन ओढली होतं स्वस्तिक सर, तिथं मी निळा कलर भरून घेतला आहे. आता तुम्ही कुठलाही कलर यामध्ये भरू शकता. असं नाही की मी निळा कलर भरला म्हणून तुम्ही पण निळाच कलर भरावा, कुठलाही कलर. आता इथं आतमध्ये आपल्याला स्वस्तिक करून घ्यायची. म्हणजे मी इथं जे लाईन असते आतमध्ये स्वस्तिकची आत ती लाईन इथं आधी ओढून घेतली डबीच्याच मदतीने. नंतर इथं जे जागा आहे तिथं आपल्याला एक एक डॉट ठेवून द्यायचा आहे आणि दोन्ही बाजूनं चारही लाईन तयार करून स्वस्तिक तयार करून घ्यायची. दोन डॉट ठेवून अंतर ठेवायचं आहे, नंतर पुन्हा दोन दोन डॉट ठेवायचे. असे दोघी लाईनमध्ये आपलं हे कंप्लीट तयार करून घ्यायचे. अशी खूप सुंदर दिसते. आता मार्गशीर्ष महिना असल्यामुळे काय होते, बऱ्याच जणांचे शुक्रवार असतात, कोणाचे गुरुवार उपास असतात, घरात पोथी वगैरे मांडलेली असते. खूप छान वाटते आणि प्रसन्नही वाटते. अशा वेळेस आपण दारामध्ये खूप सुंदर सुंदर रांगोळ्या काढ काढत असतो. छोटी का हो, छोटी का असे ना, पण तरी आपण ती रांगोळी काढत असतो आणि आवर्जून चांगली चांगली काढण्याचा इथं प्रयत्न करत असतो. म्हटलं चला आजपासून तुमच्यासोबत भरपूर अशा कलरफुल रांगोळीचे व्हिडिओ मी शेअर करावी आणि तुमच्यासोबत एक ग गप्पा मारायचा पण थोडासा एक चान्स भेटतो मला इथं बोलण्याचा. इथं मी जे व्हाईट कलरचे डॉट ठेवले त्या अंतरात तिथं आपण गॅप सोडला, तिथं आपण हिरवा कलर घालून घ्यायचे. म्हणजे जे पांढऱ्या कलरचे एक छोटे छोटे फुलं तयार होतील आणि जे मी हिरवा कलर घालून घेते तिथं आपल्या पाकळ्या तयार होतील. म्हणजे खूप सुंदर दिसते आणि उठून दिसावून मी तर हिरवा आणि पांढरा कलरचा मी इथं उपयोग केलेला आहे स्वस्तिक काढण्यासाठी. म्हणजे खूप उठूनही दिसते डॉट ठेवल्यामुळे. तुम्ही डबल लाईन पण करू शकतात. आता आपण जे चार डॉट ठेवले होते तिथं आपल्याला पेन्सिलच्याच मदतीने आतमध्ये लाईन ओढून घ्यायची आणि एक फूल आपल्याला तयार करून घ्यायचे. आणि जिथं आपण हिरवा कलर घातला होता तिथं एक पाकळीचा आकार तयार करून घ्यायचा, म्हणजे तिथंच आपल्याला पेन्सिल ओढून घ्यायची. असे स्वस्तिक खूप सुंदर दिसते. आणि जिथं मी निळा कलर घेतला आहे ना तिथं आपल्याला बांगडीच्याच मदतीने एक एक डॉट घालून घ्यायचे आहे. आता गुलाबी कलर इथला काही उठून दिसत नाही माझ्या फरशीवर. तुमच्याकडे कुठला कलर असेल तुम्ही कुठलाही कलर इथं वापरू शकतात, म्हणजे जो कलर आवडेल तुम्हाला तो. आता मी गुलाबीच कलर घेतलेला आहे, म्हणजे राणी कलर घेतला इथं डार्क कलर. आणि चारही बाजून आपल्याला एक एक फुल तयार करून घ्यायचे आणि चमच्याच्याच पद्धतीनं जे डॉट ठेवले तिथं आतमध्येही थोडंसं ओढून घ्यायचे, म्हणजे आपल्याला फुलं तयार करून घ्यायचे आहेत. आता त्यावर चांगला शेड उठून दिसावं म्हणून मी त्यावर थोडंसं गुलाबी कलर वापरणार आहे. आधी खाली मी राणी कलर घेतला आहे, डार्क राणी कलर, आणि नंतरच त्यावर गुलाबी कलर घेतला आहे. आता चांगली लाईन यावी गोल सर्कल म्हणून मी त डबल लाईन त्याला फिरून घेणार आहे पेन्सिलने. आणि पूर्ण गोल सर्कल यावं मी थोडंसं हिरवा कलर आजूबाजूला घालून घेणार, म्हणजे एकसारखा गोल यावं, सर्कल यावं या ठिकाणी, म्हणून मी थोडंसं हिरवा कलरने पूर्ण एक एक लाईन ओढून घेतली इथं, म्हणजे एकसारखा गोल दिसावं. आता तिथं मी लाईन ओढली इथनं तिथं आपल्याला बॉटल ग्रीन कलर घालून घ्यायचा आहे. तुम्ही पॅरोट कलर पण वापरू शकतात, बॉ पॅरोट ग्रीन कलर. तिथे मी बॉटल ग्रीन कलर वापरून घेते, म्हणजे खूप सुंदर आणि उठून दिसतो बॉटल ग्रीन कलर, म्हणून मी तो कलर घेतला आहे. आणि मोठे मोठे डॉट आपल्याला ठेवून द्यायचे, म्हणजे जागा उरलेली आहे ना साईडनं ते दिसणार नाही आपले. म्हणून मी इथं थोडंसं लाईन येण्यासाठी आधीच थोडीशी बारीक लाईन इथं ओढून घेतली आहे. खूप सुंदर दिसते अशा रांगोळ्या ह्या दारासमोर. एकदा का तुम्ही ही रांगोळी काढीत ना, खरं शंभर टक्के सांगते की तुम्हाला ही रांगोळी आवडेल आणि का नक्की एकदा काढण्याचा प्रयत्न करा. खूप सुंदर आणि सोप्या पद्धतीनं सांगण्याचा इथं प्रयत्न करत आहे. एक एक डॉट आपल्याला ठेवून द्यायचा आहे तिथं साईडला आणि दोघी साईडनं चारही साईड एक सर्कल आपल्याला पूर्ण तयार करून घ्यायचं आहे. चमच्याच्याच मदतीनं जे डॉट ठेवले आहे ते आपण त्याला पानाचा शेप तयार करून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे पाकळ्या पाकळ्या म्हटलं की एक पानच तयार करून घ्यायचे आपल्याला. प्रत्येक असं जे डॉट डॉट ठेवले आपलं तिथं पानांचा आकार तयार करून घ्यायचे. तुम्हाला चमच्यानं जमत नसेल तर मी बोटाच्या मदतीने पण पानाचा शेप तयार देऊ शकतात. त्याला आत्म प्रेस करून थोडंसं बाहेर ओढून किंवा जे एखादी काठी वगैरे असेल ना, काठीनं पण आतमध्ये थोडंसं बाहेर काढून त्याला प्रेस करून घेऊ शकतात. म्हणजे असे हे पानं खूप सुंदर दिसतात. किंवा चमच्याने जमत असतील तर तुम्ही चमच्यानेही इथं पाण्याचा आकार देऊ शकतात. आता जे आपण पानं तयार केले होतं ना, तिथं पेन्सिलच्याच मदतीने आपल्याला एक लाईन ओढून घ्यायची, म्हणजे असे पानाचा शेप खूप सुंदर दिसतो. आता बघितलं ना, एक एक लाईन ओढल्यामुळे जसं पानं असतात ना तसा शेप आपला तयार झालेला आहे. म्हणून पेन्सिलच्याच मदतीने आपल्याला थोडासा शेप इथं देऊन जाते. पेन्सिल किंवा अगरबत्तीची काठी काळी आहे ना छोटी, त्याचा उपयोग करू शकतात किंवा मातीची काळीचाही तुम्ही उपयोग करू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला चारही बाजूला जे डॉट ठेवले तिथं पानं हे तयार करून घ्यायचे आहेत. तर जिथं आपली जागा मोकळी सुटलेली आहे, म्हणजे एक एक लाईन मी ओढून घेतली तिथं मी तिथं आपल्याला डार्क कलर करायचा आहे. तिथं बॉटल ग्रीन कलर इथला उठून दिसत नाही, म्हणून मी काय केलं, त्या ग्रीन कलरमध्ये थोडासा काळा कलर मिक्स केला आहे, म्हणजे शेड अजून चांगला यावं या ठिकाणी. म्हणजे बघितलं ना, म्हणजे आधीचा कलर आणि आताच्या कलरमध्ये किती फरक आहे. मग मी थोडासा इथं डार्क कलर घेऊन घेतला आहे आणि आतमध्ये भरून घेतलं आहे. खूप सुंदर दिसतात आणि उठूनही दिसतात आपली ही रांगोळी. तर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण साईडला हे एक एक लाईन इथं ओढून घ्यायची डार्क सर्कलमध्ये. आता जिथं आपण पानं तयार केलं तिथे जा एक एक लाईन ओढून घेतली ती कलरची, तिथं आपल्याला व्हाईट कलरचे एक एक डॉट ठेवून द्यायचे. अशा रांगोळ्या खूप सुंदर दिसतात आणि उठून दिसतात त्यावर ग्रीन कलरवर, म्हणून मी तो व्हाईट कलरचा एक एक डॉट ठेवला आहे. तुम्हाला हाताने जमत असेल तर तुम्ही हातानेही डॉट ठेवू शकतात, खूप सुंदर. आता आतमध्ये गुलाबी कलर भरला होता तिथं मी कुंकू भरून घेणार आहे. खूप आता फक्त तीन ते चारच कलरचा इथं उपयोग केला आहे. आता नेहमीप्रमाणे रांगोळी झाल्यानंतर मी साईडला स्वस्तिक किंवा कमळ काढून घेत असते. इथं मी कमळ काढून घेत आहे डबीच्याच मदतीने, पुन्हा त्यावर एक काठी फिरून एक डबल लाईन तयार करून घ्यायची. आता एक साईड झाला, दुसरी साईड पण आपल्याला कंप्लीट करून घ्यायची आहे त्याच पद्धतीनं. मी स्वस्तिक किंवा कमळ काढून घेते, खूप छान दिसते असं सणासुदीला आपण असं का काढलं तेव्हा. आता मार्गशीर्ष महिना चालू होता, म्हटलं चला असे वेगवेगळेच काढावे जरा, म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे आणि खूप बरं वाटतं जरा तुमच्याशी बोलल्यानंतर. पुन्हा त्यावर एक एक डबल लाईन ठेवून द्यायची आणि त्यावर फक्त आपल्याला हळदी कुंकू घालून घ्यायचे. जे कमळ काढलेले आहे ना आपण त्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू घालून घ्यायचे. खूप सुंदर दिसतं कमळ त्यामुळे पांढऱ्या रांगोळीमध्ये. अशा पद्धतीनं आपली आजची रांगोळी ही कंप्लीट झालेली आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.